उत्तमराव जानकरांच्या बाबतीमध्ये मी एवढंच आपल्याला सांगेन की उत्तमराव म्हणजे फिरता रंगमंच आहे. दर वर्षाला एक पक्ष बदलणारे उत्तमराव, त्यांच्या बाबतीत मी एवढंच सांगेन, गेली 60-65 वर्षाची माळशिरस तालुक्याची लढाई स्वतःच्या स्वार्थापोटी उत्तमरावने मोठी शरणागती कालच्या निवडणुकीमध्ये पत्करलेली आहे. आजपर्यंतच्या काळातला त्यांचा इतिहास असा आहे की ते माणूस कधीच कोणाचे एकनिष्ठ नाही. त्यांनी सांगितलं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे, मी या पक्षाचा अध्यक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय उत्तमराव जानकर नाहीत. आमचे मित्र माननीय शहाजी बापू माझ्या शेजारीच आहेत, त्यांच्या अनेक वर्षाची मैत्री आहे. बापूंनी त्यांच्या बाबतीमध्ये काय सांगायचं ते माझ्या कानात सांगितलेलं आहे. पण उत्तमरावला मी एवढंच सांगेन की अजितदादा, शरद पवार साहेब, फडणवीस साहेब हे सगळी मोठी मंडळी आहेत. आपण कोण आहोत, आपण कोणाविषयी बोलावं याचं भान उत्तमरावनी ठेवावं. भविष्य काळामध्ये माळशिरसचीच जनता उत्तमरावनं घेतलेला जो निर्णय आहे त्याच्याबरोबर राहणार आहे का नाही या निवडणुकीमध्ये दाखवूनच देणार आहे.
त्यांच्यावरती काय बडतर्फ किंवा त्यांना पक्षातून हकालपट्टी केली असं काय निर्णय घेतला?
उत्तमराव हे पक्षातच नाहीत, त्यामुळे बडतर्फी हकालपट्टी याचा विषयच नाही.
फाउंडर मेंबर आहे आणि मी अजित पवारला काय
नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मी जबाबदारीने बोलतोय. त्यांचा आमच्या राष्ट्रवादी पक्षाशी काही संबंध नाही. ते सुरुवातीला आले होते, पण त्यांच्याविषयी आम्हाला माहीत होतं ही फिरता रंगमंच असल्यामुळं त्यांच्यावर पूर्ण विश्वास बसेपर्यंत आम्ही त्यांना अजून सभासद करून घेतलेलं नाही.
जानकर यांना चॉपरने नागपूरला घेऊन गेले तरी देखील त्यांची समजूत काढण्यात यश आलं नाही. काय नेमकी त्यांच्या मागण्या होत्या?
चॉपरचे शिल्पकार शेजारी बसलेलेच आहेत माझ्या, त्यामुळे.
लगीन जुळलं असतं पण हुंडा लय मोठा मागे.